श्रोतेहो नमस्कार आणि खूप खूप स्वागत Education Talks with Professor Milind Pande. आजचा हा विशेष दिवस 15 सप्टेंबर, हा दिवस दरवर्षी engineer's Day म्हणून साजरा केला जातो. 1967पासून साजरा होणारा दिवस यंदा आपल्या 58व्या वर्षात पदार्पण करत आहे. हा दिवस कर्नाटकातील एका दुर्गम भागातील एका छोट्या खेड्यात जन्मलेल्या आणि नंतर भारतातील आघाडीचे अभियंते बनलेल्या सर मोक्षगुंडम विश्वेश्वरैय्या यांच्या जयंतीनिमित्त हा अभियंता दिवस साजरा केला जातो. त्यांच्या योगदानाबद्दल 1955मध्ये त्यांना भारतरत्न देऊन सन्मानित करण्यात आले आहे. श्रोते हो, दरवर्षी वेगवेगळ्या महत्त्वाच्या संकल्पनांनी हा दिवस साजरा केला जातो. यावर्षीची संकल्पना आहे deep tech and engineering excellence driving India's tech ed. आता याचं महत्त्व काय आहे श्रोते हो, दर 10 वर्षाच्या कालावधीला आपण डिकेड म्हणतो, पण या संकल्पनेमध्ये टेकेड असा उल्लेख करण्यात आला आहे. हे खरं आहे, कारण हे दशक कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI, quantum computing, semiconductors, robotics, advance materials या गोष्टींचा आहे. या गोष्टी आजकाल इतक्या महत्त्वाच्या झाल्या आहेत की देशाची प्रगती आणि जागतिक पातळीवर स्पर्धात्मकता यासाठी आपण याच गोष्टींबद्दल रोज बोलतो आणि व्यवसायात देखील याच गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. आता यात अजून उल्लेख आहे तो म्हणजे डीप टेकचा. आता डीप टेक म्हणजे काय? डीप टेक म्हणजे एखाद्या गोष्टीत थोडीफार सुधारणा करण्यापेक्षा सर्व परिसीमा ओलांडून R&Dमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करून काहीतरी लक्षणीय नवीन तयार करणे म्हणजे डीपटेक innovation. आणि यासाठी याआधी आपण बोललेल्या गोष्टी जसं की AI, quantum computing यांचाच वापर होत आहे. श्रोते हो, या दशकात किंवा टेकेडमध्ये पुढे जाताना पारंपरिक IT सोल्युशनपेक्षाही डीपटेक इनोव्हेशन्स हे उद्योगांना नवीन आकार देत आहेत. डीपटेक हे आता उदयोन्मुख क्षेत्र नसून सद्यस्थिती आणि भविष्य हे दोन्ही आहे.
यात आव्हाने देखील भरपूर आहेत, परंतु संधी देखील खूप आहेत. तरुण अभियंत्यांची दूरदृष्टी, अभिनवता, नेतृत्व आणि समर्पितता हेच भारताचे परिवर्तन एक ग्लोबल इकॉनॉमिक पॉवर हाऊसमध्ये करू शकतात. विकसित भारत साकारण्यासाठी अभियंत्यांचे योगदान हे अनन्यसाधारण असेल. म्हणूनच हा दिवसही महत्त्वाचा आहे. अभियंता दिनाच्या विशेष शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. पुनश्च भेटू पुढच्या भागात. धन्यवाद.